अच्छा, छत्री धरली आणि छत्रीच्या मध्ये मोबाईल धरलाय, मोबाईलच्या मध्ये मी आणि चाललोय आपलं पुढं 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 पुढं. काय बघूया, काहीतरी झालंय पण चष्म्याला. मस्त मजा वाटायली. चला भिजायला. आ, आपण ज्याला त्याला ज्यांच्या ज्यांच्या ओळखी आहेत ना त्यांना फक्त म्हणायचं चला भिजायला. ते भिजायला विभागांना नाही येऊ, पण भिजायला या म्हणायचं नुसतं. एकदम आनंद वाटायला, छान वाटायला, जबरदस्त. पाणी मग पाऊस पडतोय सगळीकडे मित्रांनो. हे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. झाली पावसाला सुरुवात. छत्री घेऊन फिरतोय रस्त्याने, एक बी माणूस नाही, पण मीच फिरतोय, एकटाच फिरतोय, असाच फिरतोय, बोंबलत फिरतोय. <laughs> चाललोय आता घरात सांगितलंय, आलो इकडं तिकडं फिरून आलो, इमकं अमकं आहे तमकं आहे सांगितलं आणि आलोय मस्तपैकी छत्री घेऊन. काय होतंय, आज आहे सुट्टी, सुट्टीची चालली मजा आणि मजा चालली तर आता मग करायचं काय करायचं काय म्हणून घेतली छत्री आणि फिरतोय रस्त्यानं रस्त्यानं रस्त्याने. हे बघा पावसाला सुरुवात आहे, वर छत्री डोक्यावर आहे आणि हातामध्ये मोबाईल. हा पाऊस चांगला पडतोय आता, मस्त मजा वाटली जरा. वाटतंय भिजावं पण पण कपडे वाळत नाहीत. आधीच तर बायको कटाळून गेली कपडे वाळू वाळू. पाऊस आला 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 आला, कपडे सगळे घरात आणायची. पाऊस गेला गेला गेला, सगळे कपडे बाहेर ठेवायचे. आमची बायको त्यांनाच लागली दमायला, त्याच्यामुळं कपडे म्हणलं ना आता भिजवायला नको, कारण कपडे भिजवले तर पुन्हा माझ्या नावानं खडं पडेल, म्हणून कपडे काय ओले नाही करायचे आता. आता फक्त छत्री घेऊन आपलं पुढं चालायचं हळूहळू हळू ब्लॉग बनवत. आता बघू कुठपर्यंत चालतोय, पुन्हा निमित्त माघारी जायचं आणखीन. आणि माघारी जाऊन काय करायचं, काय नाही, घरी जायचं, जेवायचं मस्तपैकी. थंडीचं वातावरण आहे, गरमागरम काहीतरी करायला हवं, भजी भजी. हे बघा असं पाऊस बघा, हे का खड्डे बिड्डे कसं पडल्यात, हे बघा दिसतंय का इथं, मस्त खड्डं पडल्यात आणि पुढं पुढं चाललोय. चला तर मित्रांनो, पावसात खरंच भिजतं बरं का, पण निसर्गाचं सौंदर्य तुम्हाला सांगतो उन्हाळ्यात नाही, निसर्गाचं सौंदर्य सगळं पावसाळ्यात आहे. आणि हे हे पावसाळा बघा बघा कसलं पाणी पडलंय राव, सगळं पाऊसच पाऊस पडायला लागलाय, भयानक पाऊस आहे.
ये आ भिजायला नको, आताच म्हणलं भिजले. नुकसान तर लय झाले बाबा इकडं. तुम्हाला दाखवतो थांबा, हे तुम्हाला पुढचं पीक दाखवतोय बघा. हे बघा, तर ही काय माहिती आहे का, ही कडवाळ केलेलं आहे. कडवाळ आपण त्याला जनावराचं खाद्य म्हणतो. हे बघा, हे समोर दिसतंय का तुम्हाला हे कडवळ? हे जनावराचं कडवळ आहे, म्हणजे ज्वारी दाट पेरली असते. तर हे कडवळ काय झालंय, अक्षरशः सगळं त्या इतका पाऊस पडलाय आणि पावसानं सगळं खाली असं लोळायला लागलंय. आणि हे बघा, हे असं तुम्ही लहानपणी खेळलाय का असं कधी पाण्यात हवं असं चपला बिपला असं? अहो, चिखलात बिकलात आता हे चालले आमच्या लहानपणीचे दिवस आठवायला लागले आता. मस्तपैकी खेळायचं. हे पाणी दिसतंय का रस्त्याच्याकडून सगळं? तर असं खेळत मस्तपैकी चाललंय. आता इकडं वाटतंय चिखलात बी जाऊन लोळावं. काय आता ते दिवस नाहीत ना आता चिखलात लोळायचे. आत्ता आपण मोठं झालोय आणि मोठं झाल्यामुळं आपल्याला काय आता हे आता शक्य नाही. कसा बघितलं पाऊस तरी बघा तुम्ही किती आहे, आणि वर आहे मोठा टावर, अख्खी मोठी लाईन आहे टावरची. तर मित्रांनो असं आहे, कसं वाटतं ह्या वातावरणामध्ये तुम्हाला सांगतो. आणि हे बघा इथं समोर दिसत म्हशी. ह्या म्हशींना तर एवढं भारी वाटतंय ना, कारण पावसात म्हशींना सवयच असते घाण. ओललं म्हणलं ना पाण्यात भिजायचं म्हणलं की त्यांना कंटाळा येत नाही कुठल्या गोष्टीचा, त्याच्यामुळे त्यांना इतकं भारी वाटतंय. आणि ए लोळायला लागले त्या बघा तिथं खाली सगळा रेंदा झालाय, चिखल झालाय, सगळं लोळायला लागल्यात म्हशी, त्यांना आनंद वाटतोय त्याचा. हा असं वातावरण आहे मित्रांनो इकडलं, मी राहतो तिथं. आणि एकंदरीत छान आहे मित्रांनो. चला चला मित्रांनो, चला मित्रांनो, कसा वाटतोय ब्लॉग? हा जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.